नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. देवणी बाजार समिती, जात पिवळा, आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे सतरा रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती, जात पिवळा, आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती, जात लोकल, आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बार्शी टाकळी बाजार समिती, जात पिवळा, आवक एकशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. लातूर मुरुड बाजार समिती, जात पिवळा, आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती, जात पिवळा, आवक दोनशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. औसा बाजार समिती, जात पिवळा, आवक एक हजार चारशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे सहासष्ट आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनला मिळेल मिळालेले जिल्हानिहाय दर खालील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती, जात पिवळा, आवक चार हजार सहाशे सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे दोन आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती, जात लोकल हायब्रिड, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे नव्वद आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती, जात लोकल, आवक पाच हजार तीनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती, जात पिवळा, आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती, जा कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल.
यवतमाळ बाजार समिती कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार सातशे दहा आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती कमीत कमी दर चार हजार एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक खाली बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक सहा हजार चारशे सात क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक पाच हजार तीनशे शहात्तर क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, अकोला बाजार समिती आवक दोन हजार सातशे सत्तावन्न क्विंटल, कारंजा बाजार समिती दोन हजार पाचशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती चौतीस हजार चारशे साठ क्विंटल आणि आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे सदोतीस हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल, म्हणजे एकूण तीन हजार तीनशे चौतीस क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.